कोकळे येथे एकावर कुऱ्हाडीने व धारदार शस्त्राने वार, पूर्वीच्या वादातून हल्ला, एक जण गंभीर जखमी. कोकळे तालुका कवठे महांकाळ येथे पूर्वीच्या झालेच्या भांडणाच्या कारणावरून सुशांत अनिल महाजन राहणार कोकळे तालुका कवठे महांकाळ याच्या डोक्यात कुऱ्हाडीने व धारदार हत्याराने वार करून गंभीर जखमी केले आहे. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात भीमराव बाळासो ओलेकर व अक्षय बाळासो ओलेकर दोघेही राहणार ओलेकर मळा कोकळे या दोघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद प्रशांत अनिल महाजन यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. सदरची घटना मंगळवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. कोकळे येथे ओलेकर मळा या ठिकाणी सुशांत अनिल महाजन हा त्याचे मित्र पवन हिप्परकर कोकळे येथे एकावर कुऱ्हाडीने व धारदार शस्त्राने वार, पूर्वीच्या वादातून हल्ला, एक जण गंभीर जखमी. कोकळे तालुका कवठे महांकाळ येथे पूर्वीच्या झालेच्या भांडणाच्या कारणावरून सुशांत अनिल महाजन राहणार कोकळे तालुका कवठे महांकाळ याच्या डोक्यात कुऱ्हाडीने व धारदार हत्याराने वार करून गंभीर जखमी केले आहे. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात भीमराव बाळासो ओलेकर व अक्षय बाळासो ओलेकर दोघेही राहणार ओलेकर मळा कोकळे या दोघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद प्रशांत अनिल महाजन यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. सदरची घटना मंगळवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. कोकळे येथे ओलेकर मळा या ठिकाणी सुशांत अनिल महाजन हा त्याचे मित्र पवन हिप्परकर, विकास बंडगर, रुपेश कांबळे, अमित कदम, योगेश.